नमस्कार, मी विनोद घोलप. आपण पाहताय Vijay Samachar. देशातील युवकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या Online Lottery आणि मनी गेमिंगवर केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. संसदेत ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन नियमन विधेयक 2025 दोन्ही सभागृहात पारित झाला. या कायद्यामुळे आता रिअल मनी गेमिंगवर कायमस्वरूपी बंदी लागली असून ई स्पोर्ट्स आणि शैक्षणिक गेमना मार्ग मोकळा झाला आहे.
माननीय उपसभापति महोदय, ऑनलाइन गेमिंग एक बहुत इंपॉर्टेंट एक विषय है जो एक डिजिटल की दुनिया में एक महत्वपूर्ण सेक्टर बनके उभरा है. उपसभापति महोदय, इसके तीन सेगमेंट है. पहला सेगमेंट है ई स्पोर्ट्स, जिसमें एक टीम बनाकर खेलते हैं, कोऑर्डिनेशन सीखते हैं, स्ट्रेटेजिक थिंकिंग होती है. हमारे प्लेयर्स ने भी कई मेडल जीते हैं. इस बिल में ई स्पोर्ट्स को प्रमोट किया जाएगा, उसके लिए एक अथॉरिटी बनाई जाएगी और इसको एक लीगल रिकॉग्निशन मिलेगा. माननीय उपसभापति महोदय, दूसरा सेगमेंट है ऑनलाइन सोशल गेम्स. हम सबके जीवन में है, सॉलिटेयर है, चेस है, सुडोकू है, रिक्रिएशन के लिए खेला जाता है, एजुकेशन के लिए खेला जाता है, मेमोरी ट्रेनिंग के लिए खेला जाता है. तो इस बिल में ऑनलाइन सोशल गेम्स को प्रमोट किया जाएगा, एनकरेज किया जाएगा अथॉरिटी बना के. माननीय उपसभापति महोदय, ऑनलाइन गेमिंग की पूरी दुनिया के 2/3 सेगमेंट को इस बिल में प्रमोट किया जा रहा है, लेकिन एक ऐसा सेगमेंट है, तीसरा सेगमेंट ऑनलाइन मनी गेम्स, जिसके कारण समाज में और विशेषकर मध्यम वर्गीय युवाओं में बड़ी समस्या बनकर उभरा है. एडिक्शन हो जाता है, परिवार की बचत इसमें चली जाती है. करीब करीब एक अनुमान है कि 45 करोड़ लोग इसकी चपेट में आ चुके हैं. 20,000 करोड़ रुपए से ज्यादा राशि हमारे मध्यम वर्गीय परिवारों के मेहनत की कमाई इसमें नष्ट हो गई है.
कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या कंपन्या किंवा ॲप्सवर कडक कारवाई होणार आहे. पहिल्या गुन्ह्यासाठी 3 वर्ष तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयाचा दंड, तर वारंवार गुन्हा केल्यास 5 वर्ष तुरुंगवास आणि तब्बल 2 कोटी रुपयाचा दंड ठोठावला जाणार आहे. चुकीची जाहिरात करणाऱ्यावरही कारवाई होईल. 2 वर्ष तुरुंगवास आणि 50 लाख रुपयाचा दंड अशी तरतूद या कायद्यात केलेली आहे. सरकारच्या अहवालानुसार दरवर्षी जवळपास 45 कोटी लोक या ऑनलाईन मनी गेम्समध्ये अडकतात आणि तब्बल 20,000 कोटी रुपयाचा आर्थिक फटका सहन करतात. अनेक जण कर्जबाजारी होतात, कौटुंबिक कलह वाढवतात, तर आत्महत्यासारख्या सुद्धा धक्कादायक घटना घडलेल्या नजरेत पडले आहेत. म्हणूनच सरकारने हा कठोर निर्णय घेतल्याचे स्पष्ट केले.
या खेळांमध्ये आर्थिक व्यवहार रोखण्यासाठी बँका आणि फायनान्शियल कंपन्यांनाही नियमांचे पालन करावे लागेल. मनी गेमिंगसाठी कोणी बँक व्यवहारांना सहाय्य केल्यास त्यांच्यावरही कारवाई होऊ शकते. दुसरीकडे ई स्पोर्ट्स शैक्षणिक आणि सामाजिक गेम्सना प्रोत्साहन देणार आहे. त्यामुळे भारतात डिजिटल गेमिंग इंडस्ट्रीला कायदेशीर आणि सुरक्षित दिशा मिळेल. युवांना कौशल्य विकास आणि करिअरच्या नव्या संधी मिळतील, असे सरकारचे म्हणणे आहे. एकूणच संसदेत पारित झालेले Online Gaming Bill 2025 हे देशासाठी डिजिटल गेमिंग क्षेत्रासाठी टर्निंग पॉइंट ठरत आहे. आता युवकांना पैशावर आधारित जुगारापासून संरक्षण मिळणार असून ई स्पोर्ट्स सारख्या आरोग्यदायी डिजिटल खेळांना नवी संजीवनी मिळेल.